आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. शाळकरी मुलांच्या मध्येही आमदार पडळकर यांची क्रेज. जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांची क्रेज आहे. त्यांच्या वक्तृत्व शैलीमुळे महाराष्ट्रभर त्यांचे कार्यकर्ते आहे. ते चांगले वक्ते म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहेत. आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर भल्या भल्यांची बोलती बंद करतात. त्यांच्याकडे कोणताही विषय गेला की ते अभ्यास करून मुद्देसूदपणे मांडणी करून त्या प्रश्नांना न्याय द्यायचे काम आमदार पडळकर करत असतात. आज जत तालुक्यातील बनाळी येथे श्री बनशंकरी विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारतीचा शुभारंभ तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी शाळकरी मुलांनी त्यांना अक्षरशः गराडा घातला. त्यामुळे आता लहान मुलांच्या मध्येही पडळकर यांची क्रेज मोठ्या प्रमाणात असल्याची चर्चा सुरू आहे..